नमस्कार, मी तेजश्री Shri Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आज आपण बनवतोय सोया खिमा पाव. रेसिपी अगदी नेहमीप्रमाणे साधी, सोपी आणि चटपटीत आहे. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. त्याकरिता एक वाटी मी सोयाबीन वडी घेतली आहे. ही वडी आपल्याला सर्वात अगोदर भिजवून घ्यायची आहे. यामुळे वडी छान अशी सॉफ्ट होईल, सॉगी होईल, नरम होईल आणि त्यासोबत यामध्ये जर काही धूळ वगैरे असेल तर ती देखील निघून जाईल. ही सोयाबीन वडी लवकर भिजण्याकरिता मी या ठिकाणी कोमट पाण्याचा वापर केलाय. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल, साधारणतः अर्धा तास, तर तुम्ही नॉर्मल पाणी वापरलं तरी देखील चालेल. कोमट पाणी वापरल्यास फक्त दहा मिनिटांमध्ये ही वडी व्यवस्थित अशी भिजून तयार होते. बघा किती व्यवस्थित भिजली गेली आहे, डबल साईजने फुलली आहे आणि तोडल्यानंतर लगेचच तुटतीये. आता या वड्या भिजल्यानंतर यातील एक्स्ट्राचं पाणी असं छान असं पिळून, घट्टसर पिळून काढून टाकूयात आणि लगेचच या वड्या या मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात, कारण या वड्या आपल्याला मिक्सरला दळून घ्यायच्या आहेत, ज्यामुळे सोया खिमा अगदी परफेक्ट तयार होईल. हे आपल्याला दळण्याकरिता पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. तर बघा या पद्धतीने आपली सोयाबीन वडी छान अशी मिक्सरला दळून घेतली. आता ही मी एका बाउलमध्ये काढून घेते. सोबतच टाकूयात दोन चमचे दही. दही माझं थोडंसं आंबट आहे त्यामुळे मी दोनच चमचे वापरतेय, पण जर तुमचं फ्रेश दही असेल तर एखादा चमचा एक्स्ट्रा टाकलं तरी देखील चालणार आहे. सोबतच पाव चमचा हळद, एक चमचा धना पावडर, एक चमचा काळं तिखट. याऐवजी तुम्ही गरम मसाला देखील वापरू शकता आणि चवीनुसार मीठ घातलंय. संपूर्ण साहित्य छान असं एकजीव करून घेऊयात. आता आपलं हे मिश्रण तर तयार झाले. लगेचच पुढील कृती करूयात. त्याकरिता गॅसवर एक कढाई ठेवली आहे. यामध्ये टाकूयात दोन ते तीन चमचे तेल. सोया खिमा पावला थोडंसं तेल जास्तच लागतं, त्यानुसार तेलाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी अधिक करू शकता. नंतर देखील आपण तेलाचा तडका टाकणारच आहे, त्यामुळे मी फक्त तीन चमचे तेल वापरलं. लगेच अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरेही टाकूयात. मोहरी छान अशी पहिले तडतडू द्यायची, मगच जिरे टाकायचे, ज्यामुळे जिरे देखील छान असे फुलले जातात. गॅसची फ्लेम लगेचच कमी करूयात आणि आता टाकूयात एक वाटी एकदम बारीक चिरलेला कांदा. आता हा आपल्याला छान असा तेल सुटेपर्यंत आणि सॉफ्ट होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. या कांद्यासोबतच टाकूयात दोन तमालपत्र, यामुळे भाजीला टेस्ट जास्त छान येईल. यासोबत तुम्ही काही खडा मसालेही वापरू शकता. आता हे तमालपत्र देखील तेलामध्ये छान असे तळून घेऊयात. तर बघा कांदा आपला छान असा ट्रान्सपरंट झालाय, व्यवस्थित तळला गेलाय. लगेच टाकूयात दोन चिमूट हिंग आणि त्यासोबत एका लालबुंद पिकलेल्या टोमॅटोची प्युरी, ज्यामुळे भाजीला टेस्ट, रंग आणि त्यासोबत थिकनेस अगदी परफेक्ट येईल. पुन्हा एकदा ही प्युरी देखील तेल सुटेपर्यंत परतवून घेऊयात.
तर बघा, काही वेळानंतर आपल्या या प्युरीला छान असा लालबुंद रंग आलेला आहे, तेल सुटलेलं आहे. व्यवस्थित परतली गेल्यानंतरच आता टाकूयात सुके मसाले. त्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल तिखट आणि एक चमचा सुहानाचा मटन मसाला वापरलाय. याऐवजी तुम्ही कुठलाही सुगंधित मसाला वापरू शकता. सोबतच अर्धा चमचा लाल तिखट वापरलं. लाल तिखट आपण अगोदर देखील सोयाबीनमध्ये वापरलेलं आहे, त्यामुळे अंदाजानेच घालावं. पुन्हा एकदा संपूर्ण मसाले छान असे तेल सुटेपर्यंत परतवून घेतले. यांना रंग बघा काय परफेक्ट आलाय. आता या भाजीच्या ग्रेव्हीला थिकनेस परफेक्ट येण्याकरिता फक्त एक वाटी पाणी टाकले. पाणी देखील आपल्याला अंदाजानेच घालायचे. यावर झाकण ठेवूयात आणि एक उकळी काढून घेऊयात. साधारणतः दोन मिनिटांनंतर आता झाकण खोलतीये. तर बघा, आपली ग्रेव्ही अगदी परफेक्ट अशी शिजली गेली आहे, छान अशी उकळी आली आहे, थोडीशी दाटसर झाल्यासारखी देखील दिसतीये. रंग अगदी परफेक्ट आला आहे. आता टाकूयात यामध्ये एक चमचा आलं आणि लसूण यांची पेस्ट, सोबतच फक्त पाव चमचा म्हणजेच ग्रेव्ही पुरतं मीठ. मीठ अगोदर देखील आपण सोयाबीनच्या मिश्रणामध्ये घातलेलं होतं, हे देखील लक्षात ठेवा. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपली संपूर्ण जिन्नस व्यवस्थित अशी परतली गेली आहेत. लगेचच हे सोयाबीनचं तयार करून घेतलेलं मिश्रण टाकायचंय, म्हणजे सोयाबीनचा खिमा टाकायचा आहे. आता पुन्हा एकदा संपूर्ण जिन्नस व्यवस्थित असे एकत्र करून घेऊयात आणि छान असे शिजवून घेऊयात. या वेळेला गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवा. त्याच वेळेला सोया खिमाला छान असं तेल सुटतं. हा खिमा व्यवस्थित शिजण्याकरिता फक्त पुन्हा एकदा अर्धा कप पाणी टाकतीये. जास्त पाणी टाकण्याची अजिबात गरज नाहीये, कारण सोया खिमा आपण अगोदर देखील कोमट पाण्यामध्ये भिजत घातलेला होता, त्यामुळे तो अर्धवट तरी शिजला गेलाच आहे, छान असा सॉफ्ट झालेला होता. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यावर झाकण ठेवूयात आणि छान असं तेल सुटेपर्यंत साधारणतः पाच ते सात मिनिटांकरिता हे शिजवून घेऊयात. पाच ते सात मिनिटांनंतर झाकण खोलून बघतेय. परफेक्ट, किती मस्त असा रंग आलेला आहे. आता यावरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सोबतच यामध्ये तुम्ही एक चमचा कसुरी मेथीही टाकू शकता, ज्यामुळे या भाजीला टेस्ट आणि सुगंध दोन्ही अप्रतिम येते. मस्तच आपला या ठिकाणी सोया खिमा तयार झालेला आहे. तुम्ही असाच हा सर्व केला तरी देखील चालणार आहे, पण याला थोडंसं ढाबा स्टाईल टेक्स्चर देण्याकरिता मी याला तडका देणार आहे. त्याकरिता एका पॅनमध्ये दोन चमचे तेल टाकलं. तेल हलकंसं गरम झालं की लगेचच टाकूयात थोडंसं लांब आकारामध्ये कट केलं आलं म्हणजेच अद्रक.
सोबतच लांब लांब आकारामध्ये कट करून घेतलेल्या लसूण पाकळ्या साधारणतः तीन ते चार पाकळ्या कट करून घेतल्या होत्या आणि तीन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या. सोबतच अर्ध्या पातळ आकारामध्ये कट केलेल्या टोमॅटोच्या फोडी या टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे. संपूर्ण जिन्नस छान असे फ्राय करून घेऊयात. संपूर्ण जिन्नस तळले गेले आहेत. आता टाकूयात अर्धा चमचा कश्मीरी लाल तिखट. यामुळे सोया खिमाला रंग फार छान येईल, तडका अगदी परफेक्ट दिसेल. लगेचच गॅस बंद करूयात, नाहीतर हा तडका जळेल. आता तयार करून घेतलेला तडका लगेचच या सोया खिमावर टाकूयात. परफेक्ट एकदम मस्त असा आपला तडक्यावाला ढाबा स्टाईल सोया खिमा तयार झालेला आहे. आता या सोया खिमासोबत खाण्याकरिता मसाला पावही बनवून घेऊयात. त्याकरिता सेम पॅन घेतलाय, यामध्ये थोडासा सोया खिमा टाकायचा, सोबतच थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि अर्धा चमचा तूप. तुपामुळे या पावाला टेस्ट जास्त छान येईल. आता या पद्धतीने पाव मधोमध कट करून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने छान असा फ्राय करून घ्यायचा. जसं की आपण पावभाजीला पाव तयार करतो ना, अगदी सेम पद्धतीने हे देखील पाव बनवून घ्यायचे आहेत. आतल्या साईडने पाव हलकासा भाजला गेला की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि खालील आणि वरील साईडने अलटपलट करून पुन्हा एकदा हलकेसे पाव भाजून घ्यायचे, म्हणजे याला थोडासा क्रिस्पीनेस येतो. अगदी परफेक्टरित्या आपला मसाला पाव देखील तयार झालेला आहे. लगेचच सोया खिमा मसाला पाव सर्व करायला घेऊयात. तर तुम्हाला आजची ही सोया खिमा पावची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Bye bye.